बघा, एकशे ऐंशीची एक छेद चार पट ही कोणत्या संख्येची पाच पट आहे सर? प्रश्न एकमान पद्धत या घटकावर आधारित. लेकरांनो, एकशे ऐंशीची एक छेद चार पट ही कोणत्या संख्येची पाच पट आहे? उदाहरणार्थ ओके उदाहरणार्थ यक्स ह्या संख्येची यक्स ह्या संख्येची पाच पट आहे असं आपण गृहीत धरू. मग या विधानाची समीकरणबद्ध मांडणी लक्षात घ्या. यक्स गुणिला पाच, यक्सची पाच पट, चा ची चे च्या हे अक्षर म्हणजे गुणाकार, यक्सची पाच पट म्हणून यक्स गुणिला पाच. आता एकशे ऐंशीची इथे एकशे ऐंशी गुणिला एक छेद चार बराबर यक्स गुणिला पाच करा. एकशे ऐंशीची एक छेद चार पट ही यक्स ह्या संख्येची पाच पट. ओके, ही समीकरणबद्ध मांडणी करून झाली. आता हा भाग द्या, चार चूक सोळा, उरले दोन झाले वीस, चारा पंच वीस. इथं डावीकडे पंचेचाळीस गुणिला एक समोर हा गुणाकार पाच एक्स, हा गुणाकार पंचेचाळीस समोर पाच एक्स. आता पंचेचाळीसकडे येताना पाच भागीला समोर एकटे एक्स भाग नऊ न जातो सर. यक्सची किंमत नऊ, म्हणजे एकशे ऐंशीची एक छेद चार पट ही नऊ ह्या संख्येची पाच पट आहे. एकशे ऐंशीचे एक छेद चार किती, तर हे पंचेचाळीस, आणि या पंचेचाळीसला नऊ न भाग द्या, पाच पट येताना दिसते. लक्षात आलं तुमच्या का? पुन्हा एकदा समजून सांगू. एकशे ऐंशीची चार पट, एकशे ऐंशी गुणिला एकशे चार भाग चार चूक सोळा, चार पंचवीस, एकशे ऐंशीचे एकशे चार म्हणजे पंचेचाळीस. अर्थात पंचेचाळीस ही संख्या कोणत्या संख्येची पाच पट, म्हणून पंचेचाळीसला पाचनं भागा, भागाकार नऊनं जातो, म्हणजे नऊ ह्या संख्येची ती पाच पट आहे. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर नऊ, पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.